लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.
श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज राघवेश्वर भगवान की, गंगा गोदावरी मैया की, संतन की, सनातन धर्म की, संकटमोचन हनुमान की जय, बोलो सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण. नमः पार्वती पते हर हर महादेव. बोलो सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, गंगा गोदावरी मैया की, नर्मदा मैया की, सब संतन की, सनातन हिंदू सनातन धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरती निष्काम यतिवर पूर्णगिरी मुनिजी. जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी. हे पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन हो, पुत्र म्हाळसा स्वामी जनार्दन त्यागी वृत्ती ज्यांची, जनार्दन त्यागी वृत्ती ज्यांची. आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनिजी. हो जय आरती निष्काम यतिवर पूर्णगिरी मुनिजी.
हात लावा महाराज सगळ्यांनी, सगळ्यांचे हात लावा. बस, सगळ्यांनी लावला. ओम नमः पार्वती.
कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथे गोदावरी तीरी श्री राघवेश्वर देवस्थान असून या ठिकाणी नुकताच गंगा दशहरा समाप्ती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. मोठ्या संख्येने साधू संतांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. यावेळी हजारो भक्तांच्या उपस्थितीत गंगा गोदावरी पूजन, संत पूजन व सत्संग पूजन भक्तिमय वातावरणात पार पडले. हिंदू पंचगंगातील तिसरा महिना ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी गंगा दशहरा साजरा केला जातो. दातृत्वाच्या दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. गंगा दशहराचे पौराणिक ग्रंथात विशेष महत्त्व सांगितले आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने शास्त्रात विशेष महत्त्व मानले गेले आहे. गंगा दशहराचे पौराणिक ग्रंथात विशेष महत्त्व सांगितले आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने शास्त्रात विशेष महत्त्व मानले गेले आहे. या दिवशी काही आवश्यक वस्तूंचे दान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी गंगादेवी पृथ्वीवर अवतरली होती असे म्हटले जाते आणि यासाठीच निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन बाबांच्या कृपेने, राघवेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने व श्री श्री एकशे आठ महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने सर्वांच्या सहकार्याने दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गंगा दशहरा सोहळा कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील श्री राघवेश्वर देवस्थान येथे गोदावरी तीरी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय संत श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज व भागवताचार्य संतोषभाऊ जाधव, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र श्री क्षेत्र कारवाडी, तसेच महंत एकशे आठ दिनेश गिरीजी महाराज, महंत एकशे आठ विमल गिरीजी महाराज श्री क्षेत्र दहे, एकशे चौतीस वयोवृद्ध श्री नवनाथ महाराज नगरसूल, एकशे आठ महंत बहुरूपी महाराज वय एकशे पाच व अनेक साधू संतांच्या आणि भाविक भक्तांच्या उपस्थितीत गंगा पूजन, संत पूजन, अतिथी पूजन व सत्संग पूजन करण्यात आले. यावेळी वाजत गाजत साधू संतांना गोदावरी नदीच्या घाटावर स्नान करण्यासाठी नेले. स्नान झाल्यावर गंगा पूजन करण्यात आले. त्यानंतर अतिथी पूजन करून उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. तदनंतर महाआरती होऊन रस मांड्यांच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भाविक भक्तांनी गंगा स्नान, दर्शन, सत्संग व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपाशीर्वादानं श्री क्षेत्र कुंभारी गाव या ठिकाणी राघवेश्वर गिरीजी महाराज राहतात, राघवेश्वरानंद गिरीजी महाराज असतात. विशेष त्यांच्या वास्तव्यानं, गोपालगिरी महाराज यांच्या वास्तव्यानं आणि विशेष म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांच्या स्वहस्ते राघवेश्वर स्वतः प्रतिष्ठित झालेले आहे. या ठिकाणी देवाचं मंदिर, त्याला आपल्याला समोर मंदिर दिसेल. आणि त्यानंतर महाराजांनी या ठिकाणी साईबाबांचं मंदिर पूर्ण केलेलं आहे, नर्मदा मैयाचं मंदिर पूर्ण केलेलं आहे, स्वतः गोदावरी मैयाचं मंदिर पूर्ण केलेलं आहे आणि सुंदर असा घाट निर्माण केलेला आहे. त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत केलं पाहिजे. विशेष घाट निर्माण करून आजचा जो योग आहे तो म्हणजे गंगा दसरा, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. साधू संतांसाठी जसं कुंभमेळा ही पर्वणी असते आपल्या भक्तांसाठी, या देशातल्या सर्व भाविक भक्तांसाठी, तशी आजची ही फार मोठी पर्वणी आहे. त्याला गंगा दशहरा म्हणतात. जसं गंगेचं उगम आपण जसं जयंती उत्सव करतो, जन्मोत्सव करतो, तसं आज साधू संतांच्या हजारो साधू संतांच्या उपस्थितीत, भाविक भक्तांच्या उपस्थितीत या ठिकाणी या ठिकाणचे महंत एकशे आठ श्री महंत राघवेश्वरानंद बाबांनी सर्व संतांना आमंत्रित करून, भक्तांना आमंत्रित करून मोठा उत्सव साजरा केला. त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी अनेक साधू संत उपस्थित आहेत, त्यांच्याही टाळ्याच्या गजरात स्वागत करून या ठिकाणी थांबूया. जय जनार्दन, जय जनार्दन.
जनार्दन स्वामी महाराज बोलो राघवेश्वर भगवान, राजाधिराज रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की, हनुमान दादा सारखं काम करणार की, बोलो गंगा मैया की, गंगेसारखं मन ठेवणार की. पहिलं प्रथम पवित्र अशा भूमीला वंदन करू. या ठिकाणी दं दक्षिण वाहिनी गोदावरी माता आहे. जगद्गुरु जनार्दन बाबांच्या कृपेने, राघवेश्वरांच्या आशीर्वादाने दरवर्षी आपण गंगा दशहार समाप्ती हा कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. त्या माध्यमातून आणि गंगेला पाणी नसतं कधी कधी, परंतु गंगा दशहरा आला का गंगा माईला पाणी असतं.
वा.
आणि यावर्षी तर काचासारखं पाणी चमकतंय आणि अनेक संत दरवर्षी येत आहे या ठिकाणी गंगामाईचं स्नान करून आनंदित होता. अनेक भक्त येतात, त्या संतांचं दर्शन करून त्यांच्या मुखातले दोन वा शब्द कानावर पडून ते आनंदित होता. असा हा दिवस आहे. आणि हा सोहळा जसं तिकडं कुंभामध्ये कुंभ झाला किंवा पंचेचाळीस दिवस पर्वणी होते अलाहाबादला, त्याच हा प्रयागराज, त्याप्रमाणे ह्याही ठिकाणी प महापर्वणी आहे आज. आणि तो त्या पर्वकाळावर अनेकांनी स्नानाचा आनंद घेतला, संतांचं दर्शन झालं, त्यांचं मार्गदर्शन झालं, महाप्रसाद घेतला. सर्वांचं खूप खूप बाबांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि प्रत्येकाने धर्माचं काम करण्यासाठी सज्ज राहावं. दोन हजार सत्तावीसला येणारा जो कुंभ आहे तो हनुमानदादासारखं सर्वांनी काम करून आणि धर्माची मान उंच करायची. त्यामध्ये जनार्दन बाबा म्हटलं का सव्वा हात मान उंचवली पाहिजे, महाराष्ट्राची, भारत देशाची धर्माची मान उंचवली पाहिजे, अशी मी भगवान राघवेश्वरांकडे प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व संतांचं, भाविक भाविक भाग्यवंतांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या वर्षाचं निमंत्रण देतो.
वगैरे हे सगळे धाम झाले माझे. आणि काल मी गंगा भेट द्यायला इथं आंघोळीला आले होते, या महाराजांची भेट घेतली. त्यांनी मला असं बघितलं का जस काय माहेरची मुलगी कशी येते तसं बघितलं, साडी चोळी घेतली. म्हणे उद्या पण या बाई म्हणे. मला मला इतका आनंद झाला का मला म्हणजे हा पहिल्यांदाच आले मी, मला इतका आनंद झाला का मला आई वडील नाही, कोणी नाही, असं वाटलं का मला माझं माहेर भेटलं, म्हणून मी आज पण आली. बबिता कंकटवार.
श्रुती तालपल्लीवार माझं नाव आहे. माझे मातोश्री यात्रेला गेले, तिथून मथुरावरून हा लड्डू गोपाल आणला होता आणि आमचा लड्डू गोपाल खूप आनंदात आहे आज.
त्याला दोन वेळेस गंगा स्नान झालं.
त्याला आज गंगा स्नान घातली महाराजांनी आणि तो आज खूप खुश आहे.
इथं इथूनच त्याने जेवणाची आता सुरुवात केली बा.
<laughs> खूप खुश आहे माझा लड्डू गोपाल. आज सगळं फिरतोय तो इथं आणि त्याला खूप आनंद झाला.
त्याचा चेहरा एकदम फुलून गेलाय आज, कालपेक्षा आज फुललाय. काल पण आम्ही.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.